बघा, आता मी लोणावळ्याला आलो आणि समोरचं दृश्य बघा, दृश्य कसं एकदम वाईट वाईट व्हायला. काय दिसना गेलं समोरून, गाडी बिडी काय दिसना गेली. अंधारात गेलं, तिकडे गेले, गायब व्हायला. पण सगळे ढग आले, म्हणून लोक येतात लोणावळा फिरायला. आणि आपण काय की इकडे कमवतो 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 म्हणून रुपया नाही राहत माणसाजवळ. अरे बापरे, सगळं अंधारच दिसायला इकडे तर. अच्छा, याच्यामुळे येतात लोक लोणावळा बघायला. बघ, अरे सोमा, अरे सोमा काय येतो म्हणाला काय गाडीवर? आब्बा, अंधार झाला. अंधार नाही झाला, पण अंधार झाल्यासारखं दिसायला. Sunset cafe. आब्बा, आबाळात असल्यासारखं वाटायला बा मला तर. हळून जाऊया, काय घाई नाही. हे बघ सोमा लोक कसे यायले आत. हे बघ, फिरायला गेलेले लोक. मामा, अरे बापरे, काय दिसणार गेले. लोक हेच बघायसाठी येतात, पैसेवाले लोक. पण बिना पैसेवाले अरे बापरे, इकडे तर काहीच दिसणार गेलं. बघा कसे माकडं बसले खायला. चल, थांबून तर काय फायदा नाही.
कसं बसलं सोमा?